खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
जय महाराष्ट्र. आज आम्ही माननीय तहसीलदार अ, शिरपूर यांना एक निवेदन दिलेलं आहे. मागील अनेक महिन्यापासून अ, अपंग महिलांचं, पुरुषांचं, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर अ, इंदिरा गांधी यासारख्या योजनेची जेही पेन्शन नागरिकांना मिळत होतं ते अनेक महिन्यापासून स्थगित आहेत, ते पडत नाही आहेत. तर ग्रामीण भागातल्या लोकांमध्ये या सगळ्या बाबतीत अ, फार मोठं भीतीचं वातावरण आहे. त्या संबंधित आज आम्ही तहसीलदार साहेबांशी भेटून आज चर्चा केलेली आहे. यामध्ये जे डायरेक्ट डीबीटी लोकांना आता त्या पेन्शनचे पैसे मिळणार आहेत, तर ती डायरेक्ट डीबीटी साठी स्थानिक प्रशासनाने लोकांना मदत करावं, सहकार्य करावं. त्याचबरोबर एक अ, बँकेमध्ये ज्याही बँकेच्या अ, लोकांनी हे केलेलं आहे, तर त्या बँकेच्या लोकांनी अ, नागरिकांनी सहकार्य करावं, यासाठी प्रशासनाकडून त्यांना परिपत्रक दाव- जावं यासाठी आज आम्ही विनंती केलेली आहे. त्याचबरोबर नागरिकांच्या बाबतीतलं हे जे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे त्याच्यावर कुठेतरी स्टॉपिंग यावं, ते थांबण्यात यावं, यासाठी प्रशासनाने अ, लोकांना मार्गदर्शन शिबिर किंवा लोकांना स्थानिक पातळीवर मदत करण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घेऊन लोकांना मदत करावं या संबंधित आज निवेदन दिले देण्यात आलेलं आहे.